शिवाजी पार्कवर पुन्हा उसळणार संविधान प्रेमींचा जनसागर. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांच्या नेतृत्वात पार पडणार संविधान सन्मान सभा. 25 नोव्हेंबर 2025 रोजी शिवाजी पार्क, दादर येथे पुन्हा एकदा वंचित बहुजन आघाडीची संविधान सन्मान महासभा भरवली जाणार आहे. 2023मध्ये झालेल्या महासभेच्या वेळी शिवाजी पार्क तुडुंब भरले होते. लाखो लोकांनी संविधान, लोकशाही आणि सामाजिक न्यायासाठी एकदिलाने हाक दिली होती. त्या ऐतिहासिक गर्दीच्या साक्षीने उभा राहिलेला शिवाजी पार्क यंदा पुन्हा सज्ज होत आहे. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली होणारी ही महासभा यंदा आणखी भव्य, प्रभावी आणि ऐतिहासिक ठरण्याची शक्यता आहे. या सभेत संविधानाच्या रक्षणाचा निर्धार, मनुवाद विरोधातील भूमिका आणि लोकशाही मूल्यांचे पुनरुज्जीवन याची चर्चा केल्या जाणार आहे. देशभरातून लाखो कार्यकर्ते, विद्यार्थी, महिला आणि सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने मुंबईकडे रवाना होणार आहेत.
25 नोव्हेंबरला संविधान सभेमध्ये बाबासाहेबांनी अत्यंत महत्त्वाचं भाषण केलं. हे अत्यंत देशाच्या आणि मानवतेच्या उपयोगाचं आहे. हा दिवस साजरा झाला पाहिजे, यासाठी वंचित बहुजन आघाडीने 25 नोव्हेंबरला मुंबई शिवाजी पार्क या ठिकाणी संविधान के सन्मान में जाहीर सभा आयोजित केलेली आहे. मी तमाम मानवतावादी जनतेस, देशप्रेमी जनतेस आवाहन करतो की आपण 25 नोव्हेंबरला मुंबईत शिवाजी पार्कच्या सभेला उपस्थित राहा. जय भीम.